Jayashri Home kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चटपटीत मिरची. तर इथं मिरची घेतलेली आहे मी आणि स्वच्छ धुवून कोरडी करून त्याला अशी चीर मारून घेतलेली आहे अशा पद्धतीने. हे बघा, अशा पद्धतीने याला चीर मारून घ्यायचे आहे. आणि चटपटीत मिरची बनवण्यासाठी कोणतं साहित्य लागणार आहे ते बघूया. तर इथं गरम मसाला घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, हळदी पावडर, चाट मसाला, आमचूर पावडर, धने पावडर आणि लाल तिखट. आणि सोबतच घेतलेला आहे मी लसूण आणि याला असं बारीक चॉप करून घेतलेला आहे. तर बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे आणि पॅनमध्ये 3 चमचे तेल घालायचं आहे. तर तुम्ही जेवढी मिरची घेतली त्यानुसार तुम्ही तेलाचा वापर करा. आणि यामध्ये अर्धा चमच मी जिरे घातलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला हा लसूण घालायचा आहे. लसूण घातल्यानंतर ह्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत आणि मीडियम गॅसवर याला छान असं मऊ होईपर्यंत फ्राय करायचे आहेत. तरी यावर आपण आता 1 ते 2 मिनिटासाठी झाकण ठेवणार आहोत, म्हणजे छान ह्या फ्राय होतील आणि मऊ सुद्धा. तर इथं 1.5 मिनिटं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता 1 ते 1.5 मिनिटानंतर आपल्या मिरच्या छान मऊ आणि फ्राय झालेल्या आहेत. तर आधी दाखवल्याप्रमाणे मी पाव पाव चमच सर्व मसाले घेतलेले आहेत. तर हे सर्व मसाले यामध्ये घालायचे आहेत आणि छान असं याला मिक्स करून परत याला 1 मिनिट असं फ्राय करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसल्यास तर तुम्ही इथं लिंबाचा रस सुद्धा वापरू शकता, पण फ्राय झाल्यानंतर. रेडी झालेली आहे आपली फ्राय मिरची. तर रेडी झालेली आहे आपली चटपटीत फ्राय मिरची. तर कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझ्या अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका की माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात ते. धन्यवाद.